आपण पाहत आहात E D T V. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जालना शहराचं आराध्य दैवत असलेल्या बडीसडक येथील हे श्रीरामांचं मंदिर आहे, जिथे श्रीरामांना देखील थंडी वाजायला लागली आहे. आता तुम्ही म्हणाल एवढ्या सकाळी कडाक्याच्या थंडीत तुझं काय गाठोडं होतं मंदिरात जाऊन बातमी करण्याचं? अरे जिथे श्रीरामांना थंडी वाजते तिथं माझ्यासारख्या पामराचं काय? श्रीरामांना थंडी वाजू नये म्हणून या मंदिराचे विश्वस्त, या मंदिराचे महंत आहेत पंडित मनोज महाराज गौड यांनी श्रीरामांना, सीतामातेला आणि लक्ष्मण भैयाला उबदार कपडे घातले आहेत. अशा दगडाच्या मूर्तीत देखील देव पाहिला जातो आणि देवाला का थंडी? खरं तर तो पूर्ण सृष्टीचा निर्माता आहे, मग त्याला या ऊन वारा पावसाच्या थंडीचं काय जाणीव होणार? पण तसं नाही, जैशी दृष्टी वैसी सृष्टी. कोणाला दगडामध्ये देव दिसतो, कोणाला माणसात देव दिसतो. असं हे श्रीरामांचं प्रतीक असलेल्या मूर्तींमध्ये देखील पंडित मनोज महाराज गौड यांना त्यांना थंडी वाजतानाच जाणवलं आहे. काय आहे त्यांची भावना आपण जाणून घेऊयात पंडित मनोज महाराज गौड यांच्याकडून की त्यांनी का घातलं आहे श्रीरामांना अशा उबदार कपड्यांचं आवरण, त्यांना स्वेटर, मफलर, माकड टोपी. चला भेटूयात पंडित मनोज महाराज गौड यांना.
हे पहा, सर्वात अगोदर सर्वांना जय सियाराम. थंडी चांगलीच पडायला लागली आणि थंडीचा प्रभाव सगळीकडे आपल्याला पाहायला मिळत आहे. आम्ही स्वेटर आणि शॉल इतर इतर थंडीपासून जे आपल्या सुरक्षा कवच म्हणून आपण स्वेटर वगैरे घालतो, तसंच एक भक्ताची भावना असते की आपल्याला थंडी वाजत असेल तर देवांनाही थंडी नक्की वाजत असेल. हा विषय वेगळा आहे की जो प- संपूर्ण विश्वाचा रचयिता आहे त्याला थंडी वाजणं म्हणजे हे आश्चर्यच आहे. परंतु आपल्या वैष्णव संप्रदायामध्ये, सनातन धर्ममध्ये भावनाला फार प्रधानता दिलेली आहे. म्हणून संत शिरोमणी गोस्वामी तुलसीदासजी महाराजांनी लिहिलेले आहे की जाकी रही भावना जैसी प्रभू मूर्तीन देखी तैसी. म्हणजे भक्ताच्या जे मनात जे ज- जसा भाव असेल देवाचं दर्शन त्याच रूपानं त्या भक्ताला होतो. म्हणून एक भक्तांच्या मनात हे भाव असतो की जेव्हा आपल्याला थंडी वाजत असेल तर नक्की देवाला थंडी वाजत असेल. कोणी प्रश्न करतो, महाराज ही दगडाची मूर्ती ह्याला कसं का थंडी वाजणार? तर याचं प्रश्न उत्तर असं आहे की जेव जोपर्यंत देवाची प्राणप्रतिष्ठा होत नाही तोपर्यंत तो फक्त एक दगड आणि त्याच्यापेक्षा जास्त काहीच नाही. परंतु जेव्हा देवाची प्राणप्रतिष्ठा होऊन जाते आणि प्राणप्रतिष्ठा म्हणजेच देवाच्या त्या दगडाची मूर्तीमध्ये प्राण संचलित करणे, तर हा वेदोक्त मार्गाने वेदोक्त मंत्राद्वारे जेव्हा प्राणप्रतिष्ठा केली जाते तेव्हा त्या मूर्तीमध्ये जेव्हा ज्या ज्या प्रकारे माणसाचे माणसाला थंडी वाजते, माणसाला गरमी होते, त्याचप्रमाणे देवाचे देवालाही थंडीच्या वेळेस थंडी वाजणार आणि गरमीच्या वेळेस गरमी होणार. त्या अनुषंगानंच आम्ही आता थंडीचे हे दिवस सुरू झालेले आहे, तर देवांनाही थंडी वाजत असेल म्हणून आम्ही आज असा शृंगार देवाला शॉल आणि बंदर टोपी असं घालून हा उत्सव साजरा करीत आहोत.
श्रीरामांचं चराचरामधलं रूप, थंडी वाजणारं रूप देखील भाविकांना पाहायला मिळत आहे. मी Dilip Ponerkar, E D T V news, Jalna.